जाऊया घरी? घरी जायचं?
हा.
हे बहादूर. तर फायनली आपली आता पिशवी तर भरली.
जमणार नाही मला.
जमणार नाही म्हणजे? आंबे पाहिजे ते? आंबे पाहिजे ना? मग घेऊन कोण जाणार? चल घे, टकल्यावरती घे.
टकल्यावरती कशी घेऊ?
मग मी उचलतो ना. हां.
झाड आहे.
झाड आहे का मग?
अशी कर, अशी पकडते, अशी घेते अंगावर.
हां, मग घे, कशी पण घे, पण घेऊन चालायचं आहे घरी, माहिती आहे ना, घरपर्यंत.
आंबे काढते वाटत.
काढतो मी.
व्हिडिओ बनव.
व्हिडिओ बनव. उंची पुरते?
नाही.
मग काढ.
ते दे.
काय देऊ?
ते. व्हिडिओ बनायचा दिसतोच तू आमच्या मोबाईल.
मी दिसतो?
हा.
व्हिडिओमध्ये तू बघते रोज व्हिडिओ?
तुझा व्हिडिओ बघते. आई मुंबईला आली ना, तेव्हा मी तुझा व्हिडिओ दाखवलेला.
हां.
आई बघत होती पप्पांच्या मोबाईलवर.
बघत होती काय?
हा.
टीव्हीवरती लावायचा मग.
टीव्ही वरती ते दुसऱ्या काकांच्या लागतं.
दुसऱ्या काकांच्या लागतं?
आई तिकडे गेलेली आम्हाला दोघांना घेऊन, बाबूला आणि मला.
हां हां.
टीव्हीवर आमच्या नाही लागत.
हो.
दुसऱ्या काकांच्या.
हां. नमस्कार, मी आशिष राऊत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल AK ब्लॉगमध्ये. तर मी आणि आमच्या इकडे आहे बाबड्या. तर आम्ही चाललो आहे बागेत आंबे काढू, रायवळ आंबे, लोणच्याक आंबो नाया. तर बघतो हत काय उरलेले असले, म्हणजे जे असतील ते सर्व काढून घेऊन येणार आहात. हे मुंबईवाल्यांका लोणचा विंचा हवा ना, आणि पावसात पण हवा ना लोणचा, तर त्याच्यासाठी जातो बागेत, बघतो. तर आजचा आपला ब्लॉग हा खूप दिवसाने येतोय, कारण सध्या आताच जरा मोकळा झाला, बघू आता रेग्युलर आपले चालू होते. तर आपल्यासोबत आता आपल्या ब्लॉगमध्ये काही दिवस, म्हणजे आता याचे पुढचे काही दिवस ब्लॉगमध्ये आपले बबड्या पण दिसणार आहे. हे बघा आपलं नवीन मेंबर ना बबड्या. हां, हाय कर, हाय. हा, हाय. ओके. तर जस्ट म्हणजे आता आलो, आवाज येत असेल तर तिकडे आपली पूजा आहे, लग्न वगैरे होते, त्याच्या आता पूजा चालू आहे. तर आम्ही जस्ट माघारी गेलो होतो, तर आलो. आल्यानंतर आई बोलली की आंबे घेऊन ये जा. तर बाकीचे सर्व आहेत घरात, तर मी आणि बबड्या आलो आहे रायवळ आंबे काढायला.
तर बघू आता किती भेटत आहेत ते. म्हणजे जर ठेवलं नसले तर भेटतील, नाही तर मग काय असंच यावं लागेल. फेरी फुकट होणार आहे आमची. गरम जाम होत आहे. आपला काय बोलतात, पावसाळा आणि हिवाळा परवडेल, पण उन्हाळा नको, ऊन नको रे बाबा. इकडनं जाऊ, इकडनं सावकाश पडशील. तर काय बोलत होतो, हां आपलं पावसाळो, पाऊस आणि थंडी परवडत, पण या ऊन नको. ये सावकाश ये, हात पकड. लय गरम होता लय. आत्ता वाजलेत किती माहिती आहे, 4:30, तरी पण ऊन बघा काय लागते ते, जबरदस्त ऊन लागते. तर उन्हामुळे आम्ही लेट निघालोय. सावकाश. ही मुंबईची बघा अशी असतात, त्यांका धड चालता येत नाही काय नाही. बघा कशी, बघा कशी चालतात, तुरु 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 तुरु. इकडं आहे, इकडं चालतो, चालू येऊ नको त्यांका, या जंगल माहीत नको मुंबईवाल्यांका. त्या बोलतात ना, बागेतला फूल आणि रानातला फूल जमीन आसमानचा फरक असतो. हात पकड, हात पकड बाबा. हां, तर आता या आडमोडी वाटेतून जरा आपण डायरेक्ट थेट बागेत गेल्यावर भेटूया, कारण ह्या आमचा कसं ना आता धडपडत चालतात, धडपडत. ते का जरा बघतं उचलून घेते अर्धे सर, त्याच्यामुळं आता थेट बागेत जाऊन भेटूया तुम्हाला. ओके, बागेत जाऊन भेटतो. जर पडला बिडला तर घरी आईचे गाळे माका भेटते. आई म्हणून नेलं कशामुळं, त्याच्यासाठी. ते का आता जरा उचलून घेऊया, दमला असत पोरगांचं. एवढं दमलं की, होय, एवढं दमलं की, हां नाही दमलं, चलशी, हां नक्की ना, हां ठीक आहे चालेल, मग काय टेन्शन नाही. तसं तर आता मुंबईवाले आपले उद्या जाणारच, त्याचे मम्मी पप्पा जातील, ह्या काय राहणारच. हा बडू तू राहणारच ना, हां ह्या काय राहणार आहे, त्याच्यामुळे आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला दिसेलच. ओके,
काय करतोस?
हां
काय करतोस? बघतोस कशाला?
बाग दाखवायला नको, बाग दाखवायला.
कोणाचा?
आमची बाग.
ही.
तर आम्ही आता आलोय बागेत. तर हे बघा, हे आहे रायवळी. पाया काहीतरी लागला नाही, तो काय करणार बंटे, बंटी शेट आलाय आमचा, बंटी शेट.
ए
रायवळी आहेत कुठे ना कुठे आहेत आंबे रायवळी. हे बघ ह्या ह्या इथे पण आहेत.
हा जो रायवळ आहे ना आंबा, एक नंबर आहे लोणच्याला. जर तुम्हाला पण पाहिजे असतील ना पुढच्या वर्षी, यंदा नाही तर नक्की कमेंट करून सांगा. लोणच्याला ना हा रायवळी आंबा ना एक नंबर आहे, मस्त लोणचं होतं लोणचं. कारण आम्ही आता दरवर्षी ह्याच आंब्याचं लोणचं घालतो, एक नंबर लोणचं होतं. त्याचे अगोदर काय बोलतात, फोडं करायची, म्हणजे आंबे काढून नेल्यानंतर फोडं करायची आणि सुकवायची. सुकवल्यानंतर ना एक नंबर त्याचं लोणचं होतं, जबरदस्त. पाणी सुटलं आता तोंडा. तर फटाफट आता काढतोय आंबे आणि जातोय घरी. उंची पुरते मग काढ.
नाही. ते दे.
काय देऊ?
ते.
घळ नको, मोठा आहे. <laughs> मला बोलते आंबे काढायचे आंबे. उंची पुरत नाही आपली, काय नाही.
अरे आजी, काका, आजी ती कांडी आहे ना त्याची वरची ती काढ.
हा बोल. हा हे घे. घे. काढला दाखव. तर देठ मुला चीक लागेल हाताला. जा पिशवीत टाक, पिशवीत टाकून हे चीक लागेल हाताला. केसात पान अडकलंय.
लागलीच आहे.
तर ती पूर्ण पिशवी भरून आपल्याला आंबे काढायचे आहेत. बघू
काका, पानाला पुसू काय ती?
भेट. हा बोल. हा पानाला पुस, पानाला पुस. हाताक चीक लागलो नको तर बाबा करशी, तुका सांगतोय काढू नको म्हणून, मी काढते म्हणून.
तिकडं बघ आहे.
हा ते काढूया. हे बघा, ही आपली पिशवी आहे, ती पिशवी भरून आपल्याला काढायचे आहेत आंबे लोणच्यासाठी.
दिसते होते.
तर बघूया किती भेटत आहेत.
लोणचं जाते.
मग तू खाते लोणचं?
नाही.
नाही खात लोणचं?
नाही. पप्पा माझे खातात.
पप्पा खातात लोणचं
मम्मी पण खाते.
आणि तू नाही खात?
नाही, मला नाही आवडत.
का नाही आवडत?
का म्हणजे मी नाही खात, मी छोटी आहे. मोठे झाल्यानंतर मोठे खा, मोठे झाला ना.
छोटी असलं तर काय आलं? छोटी छोटी माणसं पण खातात लोणचं. हां, छोटी पण खातात लोणचं.
हा, मला नाही, मी नाही खात.
का किंडर जॉय पाहिजे? किंडर जॉय हां ते पाहिजे, ते खाते.
आंबे काढते माझ्याकडं.
काढतो मी
व्हिडिओ बनव.
व्हिडिओ बनवतो. ह्या काय ह्याला घळ बोलतात, घळ.
घर.
तर आपला इथून जरा घळ ना फांदीला लागलाय, तुटलाय.
तर अर्धी पिशवी तर भरली आपली. आता बघू पूर्ण भरते काय. पूर्ण भरली की आपण जाणार घरला.
मग घरा घरी,
घरला जाणार, घरी जाणार, घरी.
घरात नाही.
हां काढ बघू, काढ काढ. ते बघ, ते बघ तिकडे दिसतात बघ, ते बघ तिथं तुझी उंची पुरेल. काढ ते हाताने काढ, पायाखाली बघ, नीट काढ.
मी तेच करते ना, उंची पुढे तर सगळं काढे ना, उंचीपर्यंत तुला सांगू.
चालेल. देठ मोडू नको, दे चीक उडेल.
ही कुर्ली आहे माझ्या हातावर.
हा मग राहा, ओरड भेटेल, आई ओरडेल बघ. उठ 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 उठ, तू वाट लावशील. ये इकडे ये. असे असे मोडतात. तो फूट जा फडक, टॉवेल घ्यायचा, त्या टॉवेलला फूट जातो उडलेला. येडं कुठचं. असे असे आंबे तोडतात हो तो.
टॉवेल कुठं आहे तो?
हा तर हे बघा एवढे आंबे आहेत, आता अजून काढायचे आपले. ऑलमोस्ट पिशवी तर भरून जाईल. भरली ना की कल्टी मारणार. खूप आहे त्या या रायवळीवरती. तिकडे जरासे भेटले तर पटापट हे काढतो आणि वाट धरतो. तर आपले आंबे पिकून बघा किती पडलेत, म्हणजे आंबे पिकून किती पडलेत बघा. हापूसचे पण हापूस आत्ता कशी माहिती आहे, हापूसचा पडलेला आंबा ना खायला म्हणजे कसं माहिती आहे, बघून खायचा. कारण ना आत्ता ह्या महिन्यात ना मांस होते, मांस एक काय बोलतात त्याला, दाखवले असते ती मांस, ती ना आतमध्ये ना आपली मच्छर कशी असते, मच्छर टोचल्यावरती कशी रक्त शोषून घेते, तशी ती मोठी एक मांस असते, ती ह्या आंब्यात टोचते, टोचते आणि त्याच्यात ते आतमध्ये ना सूक्ष्म जंतू तयार करते. जंतू त्या आपल्या त्या सुयेतून आतमध्ये ह्या सालामध्ये सोडते आणि याच्यात मग ते जंतू अगोदर छोटे होतात पुसळं, त्याच्यानंतर मग मोठे जंतू होतात.
जंतू
अशी ते आता ह्या ए ते नको काढू, ते नको काढू बाबा, ते नको काढू, नको नको काढ काढ, थांब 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 थांब, ते थांब ते. हे आमचं जरा येडं आलंय ना, ते काय पण करत राहतं. हे बघा, कारण कसं आपण जरा ती हापूसची अजून पूर्ण. हा बोल. तर आंबा बघतोय खाऊन.
मी नाही खात.
हाताने खा ना.
मोबाईल आहे ना एका हातामध्ये, मग कसं खाणार तू? मोबाईल पकडून शूट पण नाही करत.
काय?
व्हिडिओ मलाच करावे लागते.
मी करू शकते.
कशी?
अशी पकडून, तू असं पकडलं.
जाऊया घरी?
हं?
घरी जायचं?
हा.
हे बहादूर. तर फायनली आपली आता पिशवी तर भरली, जराशी ठेवली आता बांधायला, म्हणजे आता बांधतो धाग्यानं.
हा. कसं बांधू?
धागा घेऊन यायचा आता.
कुठून?
तुझा रब्बल दे केसाचा.
मी नाही.
मग बांधायचा कसं?
रब्बर.
हे नको नको, राहू दे. ए धागा दे ना, धागा बांधने के लिए. तर ये आपला बहादूर इकडे. बहादूर साहब धागा देना. तो वो घर भी लेके जाए जाते समय. वो उधर से देख, थोड़ा
गुड़िया, ऐसा
हा हा.
टूट गया है.
ऐसा करो, फोटो खींचेंगे काका.
ये उधर से देख, थोड़ा टूट गया है. ये देख, ये देख.
इथे कुठे नाही आहे.
दूसरा लगाएंगे.
फोटो खींचना नहीं है, क्या करू?
फांदी को लगा ले ले धागा मागता था.
हाँ,
काका, तो आंबा काय करू?
ओ अच्छा नहीं है.
अरे काका है वो.
ठीक आहे, घेऊन चल, चांगले घेऊन चल, घरी घेऊन चल.
मी नाही खात.
तुला जमेल घ्यायला, नाही तर टाक पिशवीत, पडशील. चलो जमणार आहे.
हा.
ए धागा मागता था, क्या कर रहा है?
मैं धागा लेके आता हूँ.
हाँ ठीक है, ओके सर.
हाँ, तब तक खाना है,
हाँ अरे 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 अरे
सब खाली जाएगा.
अरे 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 पिशवी गिर गया रे. पकड पकड पकड, पिशवी पकड. तर अशा प्रकारे आपल्याला लागले डबल काम. आणि आमचा बाबडा हसता बघा कसा, ही ही करून ही.
<laughs>
तर आपली झाली पिशवी क्रॉस, त्याच्यामुळे आंबे पडलेत.
अजून एक आंबा तिकडे पडलाय.
बंटे या,
ए बंटे,
तो येणार नाही. पकड.
जमणार नाही मला, जमणार नाही मला.
जमणार नाही म्हणजे? आंबे पाहिजे ते, आंबे पाहिजे ना, मग घेऊन कोण जाणार? चल घे टकल्यावरती घे,
टकल्यावरती कशी घेऊ?
मग मी उचलतो ना. हां झाड आहे का?
झाड आहे. अशी पकडते, अशी घेते अंगावर.
हां मग घे, कशी पण घे, पण घेऊन चालायचं आहे घरी, माहिती आहे ना, घरपर्यंत. चल घे लवकर, घेशील काय
<laughs> ओढून ओढून घेऊन जाईल.
पिशवी?
एक तू इकडं बघ.
ओढून ओढून घे, नाही तर कशी पण घे, पण घेऊन जायचं आहे.
हा हा.
काय तर आमची बघ, आमची अशी आता वायफळच्या बडबड होत आपोआपला.
तू पकडून राहा ना.
हां, मी पकडले, पाय लावलाय. सो ब्लॉग आपला मोठा झाला असेल तर आपण हा इथेच एंड करूया. तर आजचा ब्लॉग असा होता आजचा, म्हणजे अचानक भयानक आम्ही आई बोलली तेव्हा आलो आम्ही, अचानक भयानक ठरलं आमचं. आणि मी एकटाच येणार होतो, पण बोललो बाबड्या पण आली सोबत, है ना. आंबे हवे होते ते का. तर
पडणार हा?
नाही, मी टेकलो आता, नाही पडणार बस आता.
अशी
तर आंबे म्हणजे ते लोणच्यासाठी आंबे काढायला आलो रायवळ.
इथं.
तर ते आता काढलेत. तर आपला बहादूर गेला तिकडे रशिया न्यायला. तर असा होता आजचा ब्लॉग आपला. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये मेन्शन असं करा, कोणती गोष्ट चांगली वाटली, कोणती गोष्ट वाईट वाटली ते पण सांगा.
अगं
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय बोल? सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हां, सबस्क्राईब करायला बोल.
सबस्क्राईब करा.
हां, तर अशाच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye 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 कर, बाय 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 कर, बाय बाय. बोल, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती बोल
लाईक करा, सबस्क्राईब शेअर करा. चॅनलवरती सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.